नमस्कार अ, मंडळी, शिका आणि कमवा या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा आपणासमोर अ, एक नवा concept घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझे जर अ, मी मागच्या वर्षीपासून तुम्हाला माहितीच आहे, एप्रिलपासून मी हे Learn and Earn कन्सेप्टवर व्हिडिओज तयार केलेले आहे आणि आता मी सध्या दर आठवड्याला एक व्हिडिओ टाकण्याचा असा उपक्रम हातात घेतलेला आहे. मध्ये मी बंद केलं होतं, पण या वर्षी पुन्हा मग एप्रिलपासून मी पुन्हा सुरू सुरू केलेलं आहे. तर थोडक्यात मला सांगायचं असं आहे की Learn and Earn हा concept जो मी आणलेला आहे, शिका आणि कमवा, यामध्ये मी खूप सारे ज्योतिषाबद्दलचे जे माहिती असते आणि त्याच्या संदर्भात रेमेडीज असतात, उपाय असतात, त्यावर मी ह्या हे व्हिडिओज तयार करतो. आणि ह्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला आवश्यक अशा गोष्टी ज्या तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये माणसाला कसं आहे की ब प्रत्येक व्यक्तीला कोणी असा व्यक्ती मिळणार नाही जगामध्ये की तो म्हणेल की मला पैसा नको किंवा मला सुख नको किंवा मला चांगली तब्येत नको, आरोग्य चांगले नको. तर सगळ्यांनाच health, wealth, peacefulness, prosperity, relationship, career, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येकालाच वाटतं की मला सक्सेस मिळावं आणि माझं नाव चालावं. तर प्रत्येक व्यक्तीलाच आपलं आपला एक उत्कर्ष व्हावा अशी अपेक्षा असते. तर या आधारित मी आज एक नवा कन्सेप्टबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. मला असं वाटतं की मागच्या अ, मागचा व्हिडिओ माझा खूप चांगला रिस्पॉन्स आला, म्हणजे comparing to my videos with other videos. तर मला मागच्या आठवड्याच्या व्हिडिओला एक बऱ्यापैकी रिस्पॉन्स वाटला. तर त्यावरून जर हा व्हिडिओ जर देखील तुम्ही बघाल तर तुम्हाला यातूनसुद्धा काही शिकायला मिळेल. यामध्ये एक मी नवा concept सांगू शकतो सांगू चाहतोय. एक अँजल्सबद्दल तुम्हाला माहिती असेल तर अँजल हे जे असतात ते प्रत्येकाच्या जीवनामध्ये दोन अँजल कार्यरत असतात. पण ते दोन अँजल जे आहेत त्यांना ॲक्टिवेट कर कसं करावं, तर त्याबाबत मी एक नवं टेक्निक एक शिकलो आहे. तर त्यामध्ये मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे ती एक माहिती थोड्यात थोडक्यात समजवणार आहे. आणि जसे जसे मग त्या अँजलचे जे फायदे असतात ते मी पुढील व्हिडिओमध्ये एक एक करून तुम्हाला पुढच्या येथील व्हिडिओ व्हिडिओजमध्ये येईल. जरुरी नाही की नेक्स्ट व्हिडिओ त्यावरच राहील, पुन्हा काही नवं concept आला, नवं काही आलं. तर हे मी सर्वप्रथम पहिल्यांदा आपल्यासमोर मांडतो आहे. तर अँजल हे जे असतात ते दोन अँजल असतात जे प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्याला मदत करण्यासाठी तयार असतात. तर त्यासाठी त्यांना ॲक्टिवेट करण्यासाठी एक प्रोसिजर असते. तर त्यामध्ये सपोज मला जर अँजल तुमच्याकडे ॲक्टिवेट करायचे आहे तर त्याची प्रोसिजर काय आहे, तर मी तुम्हाला एक छोट्याशा ह्याच्यात सांगतो. ज- काय असतं की मला समजा तुमच्याकडे अँजल म्हणजे कसं अँजल पाठवायचे आहे, तर मी एक टायमिंग सांगेल तुम्हाला. संध्याकाळी सात वाजताच एक टायमिंग देईल आणि म्हणेल की सात वाजता तुम्ही उद्याला एक पर्टिक्युलर डेट सांगेल. तर जसं आता मी एका जसं समजून आजची तारीख आहे तेवीस आहे, तेवीसला मी तुमच्याकडे संध्याकाळी सात वाजता अँजल पाठवणार आहे. तर त्याच्यामध्ये काय करायचं असतं की तुम्हाला एक मेणबत्ती पाहिजे, एक प्लेट पाहिजे त्या मेणबत्तीला चिपकून त्या प्लेटमध्ये लावायला. कोणत्याही कलरची मेणबत्ती चालते, फक्त मेणबत्तीचं असं आहे की कमीत कमी ती असं नाही की दहा पंधरा मिनटात विझेल अशी नाही, तर कमीत कमी ती दहा मिनटाच्या वर आणि एक तासापर्यंत चालेल अशी अशी मेणबत्ती तुम्हाला लावायची आहे. आणि जसं आपल्याकडे पाहुणा येतो तसं पाहुण्याचं जसं आपण स्वागत करतो, जसं आपल्याला प्रत्येक पाहुणा आवडता असतो असं नाही, पण ह्या पाहुण्याचं तुम्हाला आवडत्या पाहुण्यासारखं स्वागत करावं लागतं. तर त्यामध्ये जसं संध्याकाळी सात वाजताचं टायमिंगला जर सांगितलं तुम्हाला की मी सात वाजता तुमच्याकडे अँजल पाठवणार आहे, तर तुम्हाला जसं तुमच्या पाहुण्याकडे तुमच्याकडे जसं सात वाजता येणार असेल तर तसं तुम्हाला त्याचं स्वागत करण्यासाठी तुमच्या डोरपाशी, जसे कोणी फ्लॅटमध्ये राहतात तर त्यांना त्यांच्याच डोरमध्ये उभं राहायचं आहे, कोणी जर बंगलोमध्ये राहत असेल तर त्यांना त्यांच्या गेटसमोर गेट उघडं ठेवून उभं राहायचं आहे. सा सहा एकोणसाठपासून उभं राहायचं आहे आणि त्यांचं स स्वागत करायचं आहे. जसे ते येतील त्या घरामध्ये जशी त्यांची एंट्री होईल तर त्यांना एक जागा द्यावी लागते आपल्याला बसायला, आणि त्यांची झोपायची पण एक जागा, जसं पाहुणा आला आपल्या घरी तसंच त्याला ट्रीट करावं लागतं. पाहुण्या आल्यासारखंच त्यांना आगत स्वागत करत आपल्या घरात आणायचं, एक पर्टिक्युलर दिशे जागेवर त्यांना बसवायचं, त्यांची बसण्याची जागा आणि झोपायची जागा एक निश्चित करावी लागते. आणि साधारण तीन ते तीन दिवस ते राहणार आपल्याकडे. म्हणजे आजचं जर आज जर सात वाजता येणार असतील तर चार चौथ्या दिवशी त्यांना रवानगी करायची असते. तर जसे ते येणार तर मग एक थर्टी मिनिट्सला पुरेल असं एक नुसतं म्युझिक, लाईट म्युझिक लावायचं, त्याच्यामध्ये गाणं वगैरे नाही राहणार, नुसतं एकदम कूल म्युझिक राहील, जसं मेडिटेशनला वगैरे लावतात तशा टाईपचं म्युझिक लावायचं थर्टी मिनिट्स. आणि पाहिजे तर पुन्हा एकदा रिपीट करायचं. म्हणजे ते सात वाजताच आपल्या घरात आले तर त्यांना जसं आपण welcome drink, आप आपल्याकडे रिले कोणी पाहुणा आला तर आपण त्याला कसं welcome drink देतो किंवा चहा देतो, तर तसं चहा कॉफी जे काही ऑफर करतो तसं त्याला ऑफर करायचं, पाणी देतो आपण सुरुवातीला आल्यावर, तर तसं ते सगळं त्या पाहुण्यासारखंच त्याचं हे करायचं आणि आगत स्वागत करायचं. आणि त्याचं जसं आपण जेवतो तसं त्यांना पण, जसं आपण देवाला नैवेद्य दाखवतो, जसं आपल्याकडे गणपती येतो, जसं दहा दिवसासाठी गण कोणी गणपती पाच दिवसासाठी ठेवतं, कोणी दीड दिवसाचा, तीन दिवसाचा, पाच दिवसाचा, दहा दिवसाचा असं गणपती ठेवतात. तर तशाप्रमाणे किंवा ज्यांच्याकडे महालक्ष्म्या बसतात, महालक्ष्म्या जशा तीन दिवस असतात, तर तशा पद्धतीने त्या त्यांचं चार दिवसासाठी आपल्याकडे आगमन झालेलं आहे आणि आपल्याला त्यांचे अस्तित्व असल्याची जाणीव अशी ठेवावी लागते. That is a belief. तुम्हाला विश्वास ठेवूनच या, या गोष्टींवर कार्यरत कार्य करावं लागेल, तरच तुम्हाला यामध्ये फायदे होतात. तर मग त्याच्यासाठी एक विशिष्ट जागा बसायची ठेवावी लागते तिथे, मग त्या चार दिवस कोणी पण येऊन बसणार नाही आणि त्या पर्टिक्युलर ठिकाणी तुम्हाला त्याच्यासमोर टेबल एक टेबल ठेवायचा आहे. त्या टेबलवर एक मेणबत्ती अशी आपण प्लेटमध्ये लावून ठेवली तर बेटर राहील, म्हणजे ते मेण जे वितळेल त्याचं आपल्याला ते स्टोअर करायचं आहे ते चार दिवस, तीन दिवस, हां म्हणजे ते जायच तो. तर ते रोज संध्याकाळी सात वाजता, म्हणजे पहिल्या दिवशी त्यांचं आगमन झालं तर सात वाजता आपण मेणबत्ती लावली, ती समजून जा आठ वाजेस्तोवर चालली, पन्नास पंचावन्न मिनटं एक तास चालली. तर त्याचा मेण त्या प्लेटमध्ये गोळा होईल, तर ते गोळा करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग जसं आपण पाहुण्याशी बोलतो तसं त्यांच्याशी आपल्याला बोलायचं आहे. त्यांना म्हणजे त्यांना पहिले तर आपले धन्यवाद द्यायचे की तुम्ही माझ्याकडे आलात त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. याला गार्डियन एंजल म्हणतात. हे जे मी सांगतोय ते गार्डियन एंजलबद्दल म्हणतो आहे. आणि मग नंतर त्यांना नेक्स्ट डेला स ठीक संध्याकाळी सात वाजता, इव्हिनिंगला सात वाजता त्यांना झोपायची व्यवस्था रात्री करायची आहे. एक त्या जागेवर कोणी झोपणार नाही. आणि शक्य झालं तर तुम्हाला त्याच समजून जा हॉल, तुमच्याकडे हॉल आहे तुम तर शक्य झालं तर तुमच्या फॅमिली मेंबर सकट तुम्ही खाली गाद्या टाकून झोपा. त्यांच्या पाहुण्यालाच एकटं सोडून नाही झोपत, तसं सो झोपायचं आहे शक्य झालं तर. नाही झालं तर कमीत कमी एका व्यक्तीने तरी त्यांच्या जवळ झोपणे गरजेचे आहे. आणि या तीन दिवसात घराला कुलूप लावता येणार, घराच्या बाहेर जाता नाही येणार, कोणीतरी एका व्यक्तीला तिथे राहावं लागेल. तर ते एवढं सगळं रिस्ट्रिक्शन्स आहेत त्याचे, तर त्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. आणि मग सेम डे सेकंड डेला जसं संध्याकाळी सात वाजले, समजा आदल्या दिवशी सात वाजताच ते पाहुणे केव्हाही ज्यावेळेस ते पाठवतात, पाठवणारा एक व्यक्ती जे एक्सपर्ट असतात ते एंजलचे, ज्यांना नॉलेज असतं ते ते हे सगळं करवतात. सेकंड डेला आपण ज्या दिवशी म्हणजे सकाळी ते इव्हिनिंगला सात वाजता आले होते, तर सेकंड डेला ठीक सात वाजता पुन्हा आपण मेणबत्ती तिथेच ठेवायची आहे त्या टेबलवर, त्याला हलवायचं नाही आहे. आपण एकदा टेबल फिक्स केला, त्या टेबलवर मेणबत्ती ठेवायची आणि त्याला हे लावायची, म्हणजे चालू करून द्यायची मेणबत्ती. आणि त्याचं मेण जे पडतं आहे, पहिल्या दिवशी जे पडलं होतं ते तिथे स्टोअर होणार, सेकंड डेचं पण तिथेच होईल. असं करून आणि त्या दिवशी पण पुन्हा अर्धा तास म्युझिक पुन्हा रिपीट करायचं, एक तासापर्यंत म्युझिक चालवायचं घरामध्ये. आणि त्यांना गोडधोड खाऊ घालायचं. पहिल्या दिवशी जेव्हा येतात तेव्हा त्यांना काय गोडधोड, त्यांच्यासाठी रोज काहीतरी, जसं आपल्याकडे पाहुणे आले की आपण रोज काहीतरी गोड करतो त्याच्यासाठी, तसं रोज गोड त्यांना नैवेद्यासारखं दाखवायचं आहे. आणि ते जसं आपण नैवेद्य आपण देवासमोर दाखवतो आणि वापस आणून सगळेजण मिळून खायचं तो प्रसाद समजून, त्याला जे नैवेद्य म्हणून दाखवतो ते आपण प्रसाद समजून खायचं आहे. तर अशा पद्धतीने पहिल्या दिवशी तुम्ही सात वाजता मेणबत्ती लावली, म्युझिक लावलं, गोडधोड नैवेद्य दाखवलं. दुसऱ्या दिवशी सात वाजता म्युझिक लावा, नैवेद्य तुम्ही दिवसा पण दाखवू शकता सेकंड डेला. Welcome drink आहे, जेवण आहे, जे पण तुम्ही खाता त्याला देवासमोर जसं नैवेद्यासारखं ताट ठेवतो आपण तसं ठेवायचं आणि ते सगळ्यांना मग प्रसादासारखं वाटून द्यायचं. थर्ड डेला पुन्हा ते तसंच करायचं आहे. स एक्झॅक्ट सात वाजता पुन्हा तुम्हाला मेणबत्ती लावायची आणि ते मेण तिन्ही दिवसाचं एका प्लेटमध्ये गोळा होत राहणार. आणि त्या आकृतीच्या पहिल्या दिवशी जी आकृती त्याची पण तुम्ही फोटो काढा, दुसऱ्या दिवशी आकृती जी बदलते त्या मेण वितळलेल्या मेणाची ती पण फोटो काढा. तिसऱ्या दिवशी दोन दिवस तुम्ही मेणबत्ती लावायची आहे, म्हणजे नेक्स्ट डेला लावली, सेकंड डेला आज लावली, सेकंड नेक्स्ट डेला लावली आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे ते आपल्याकडे तीन दिवस कंटिन्युएशन राहणार. तर थर्ड डेला पण पुन्हा मेणबत्ती तुम्हाला लावायची आहे आणि पुन्हा सात वाजेस्तोवर ते तुम्हाला सात वाजता पुन्हा तेच करायचं आहे, म्युझिक लावायचं आहे आणि त्याच्यासमोर मेणबत्ती लावायची आहे आणि पुन्हा असंच गोडधोडा गोडधोडाचं नैवेद्य दाखवायचं आहे. आणि फोर्थ डेला मेणबत्ती नाही लावायची आहे आणि फोर्थ डेला ज्या वेळेस ते पहिल्या दिवशी आले होते त्याच दिवशी संध्याकाळी सात वाजता तुम्हाला त्यांना त्यां आभार मानायचे त्यांना त्यांचे आणि त्यांना तुम्ही माझे गार्डियन एंजल म्हणून माझ्या घरी येऊन राहिलात आणि तुमच्यासोबत मला म्हणजे खूप आनंद झाला वगैरे असं म्हणून पॉझिटिव्ह नोटमध्ये त्यांना पाठवायचे आहे. आणि त्याआधी सर्वप्रथम मी एक गोष्ट सांगता सांगता राहून गेली. एका पेजवर तुम्हाला एक फ्लोरस म्हणजे चांगला फ्लोरेसेंट पेननी, ग्रीन कलरच्या पेनाने तुम्हाला तुमच्या विश लिहायच्या आहेत. पाच विश, पाचच्या वर नाही लिहायच्या, पाच विश लिहायच्या. तुमचे एकट्याची पण असू शकते किंवा सगळ्या फॅमिलीची पण विश असू शकते. ते एका कागदावर लिहायच्या, प्लेन व्हाईट पेपरवर, तो जसा ए फोर साईजचा पेपर असतो तो घ्यायचा आणि ग्रीन कलरच्या फ्लुरेसेंट पेननी त्याच्यावर तुम्हाला तुमच्या विश लिहायच्या प्रेझेंट टेन्समध्ये, पूर्ण झाल्या असं लिहायचं आहे त्याच्यामध्ये. हां, तर त्या पद्धतीने लिहायचं आहे की जे काही आहे तर अशा पद्धतीने. आणि त्या रोज त्यांना वाचून दाखवायच्या आहेत त्या अँजलला आणि त्यांना रिक्वेस्ट करायची आहे की माझ्या ह्या पाच विश आहेत आणि या पूर्ण व्हाव्या, त्यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, विनंती करतो आहे. आणि तीस चौथ्या दिवशी जेव्हा ते परत जातील तेव्हा त्यांना पुन्हा त्यांना जाताना त्यांना धन्यवाद कन्वे करायचे आहे आणि अशा पद्धतीने ते चार चौथ्या दिवशी ते तुमच्या घरून जातील. तर अशा पद्धतीने हे अँजलचं जे आहे तर ते अँजल ॲक्टिवेट करण्याचा हा एक हे आहे. तर ते मी आता सध्या ते नुकतंच ते एकदा करून बघितलेलं आहे. तर मला जसे जसे अनुभव येतील तर मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला याबद्दल माहिती देईन. अँजल असे असतात की त्यांच्याकडून त्यां ते तुम्हाला केव्हाही कोणत्याही परिस्थितीत मदतीला धावून येतात. तुम अँजल हे तुमच्या झोडियाक साईन, जर तुम्ही टाइम्स ऑफ इंडिया पेपर घेतला आणि त्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये जे अस्ट्रॉलॉजीचं जे डेली भविष्य येतं, फोरकास्ट येतं, त्याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर ते डे डेटप्रमाणे ती राशी दिली असते. तर त्या त्या राशीप्रमाणे अँजल असतात आणि तुमची मग ती राशी होते. तर तुम्ही जर जानेवारीत बन बॉर्न झाले त्या पर्टिक्युलर टाईम फ्रेममध्ये तर तुमची ती राशी आहे. तुम्ही टाइम्स ऑफ इंडियामध्ये बघाल तर ते तुम्हाला झोडियाक साईनप्रमाणे, म्हणजे ही सूर्याच्या प्रमाणे बघावं लागतात, ही चंद्र राशीप्रमाणे नाही बघायचं आहे. तर झोडियाक साईनप्रमाणे तुम्हाला ती तुमची राशी होणार आणि त्या राशीला अनुसरून एक अँजल असतो. तर तुम्हाला तसं त्या अँजलला ॲक्टिवेट करून घ्यावं लागतं आणि ते ॲक्टिवेट झाले की ते तुम्हाला लाईफटाईम तुमच्यासोबत ते राहून तुम्हाला ते मदत करत राहतात. तर जेव्हाही तुम्हाला गरज पडते तेव्हा तुम्ही त्या अँजलला बोलवू शकता आणि ते अँजल तुम्हाला मदत करतील. पण विश असा नाही पाहिजे की एकदमच तुम्ही काहीच्या काही मागाल आणि ते एक्सपेक्ट कराल की असं झालं पाहिजे, असं नाही. ज्या होण्यासारख्या विश असतात, ज्या होऊन नाही राहिल्या पण आपल्याला खूप गरज आहे आणि ते व्हायला पाहिजे असं वाटतं, अशा टाईपच्या विश आपण मागे. जसं एक कुणाचं प्रमोशन होत नाही आहे किंवा कुणाचं लग्न जुळत नाही आहे, कुणाला नोकरी लागत नाही आहे किंवा कुणाची तब्येत बरी राहत नाही आहे, अशा प्रकारचे जर काही त्रास असतील, कुणाला करिअर ग्रोथ नसेल, तर ते लोक या अँजलच्याद्वारे आपले विश त्यांना सांगून ते पूर्ण करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने, आणि त्याच्यात मेडिटेशन पण असतं. ते मी तुम्हाला हा व्हिडिओ आता ऑलमोस्ट पूर्ण झालेला आहे, तर मी त्याबाबत माहिती पुढच्या वेळेस तुम्हाला, मी पुढचा व्हिडिओ जो कंटिन्यू करेल तो अँजलच्या संदर्भातच माहिती देईल. या व्हिडिओमध्ये मी एवढंच बोलून इथेच थांबवितो. मला अशी अपेक्षा आहे की तुम्हाला हा एक नवा कन्सेप्ट, Learn and Earn कन्सेप्टमध्ये मी जे तुम्हाला शिकून सांगू चाहतो, हा कन्सेप्ट देखील तुम्हाला आवडला असेल. एवढं बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you.